महापालिकेच्या वतीनं नाम संस्थेला 5 लाख रुपयांच्या मदतीचे पत्र संस्थेचे संस्थापक अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्याकडे महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते देण्यात आले.
महापालिकेच्या वतीने नाम संस्थेला काल गुरुवारी 5 लाख रुपयांच्या मदतीचे पत्र संस्थेचे संपादक अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्याकडे महापौर अभिषेक कळमकर आणि नगरसेवक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, सुवर्णाताई जाधव, दत्ता जाधव, निखिल वारे, गणेश कवडे आदी मान्यवर उपस्थित होते. महापालिकेच्या गेल्या महिन्यात झालेल्या महासभेत नगरसेवक कवडे यांनी याबाबतचा ठराव मांडला होता. दुष्काळाची दाहकता लक्षात घेऊन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या नाम संस्थेस सर्व नगरसेवकांनी आपले 1 महिन्याचे वेतन द्यावे अशी विनंती श्री कवडे यांनी केली होती. तेव्हा सर्व नगरसेवकांनी या प्रस्तावास एकमताने मंजुरी देत 1 महिन्याचे वेतन देण्याचा निर्णय घेतला. सर्व 72 नगरसेवकांची मिळून 5 लाख रुपयांच्या रकमेचे पत्र काल नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्याकडे देण्यात आले. यावेळी नाना पाटेकर यांनी महापालिकेचे कौतुक करत या बाबीचा आदर्श इतर महापालिका आणि ग्रामपंचायती घेतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
जर किती 100 रुपये असेल वार्षिक उत्पन्न, तर आपण दर महिन्याला, मला असं वाटतं की प्रत्येकाने एक, इस्लाममध्ये जकात नावाचा प्रकार आहे की तुम्ही अगदी फकीर जरी असला तरी तुम्हाला जे पैसे मिळतात त्यातले 2% का काय आहे की 3% मला नेमकं माहिती नाही, पण जकात नावाचा प्रकार आपला तिथे टोल असा भरावा लागत नाही. तिथे ते मनातून प्रत्येक जण जो अगदी गरीबातला गरीब आहे तेवढे पैसे तो हे करतो. तसं आपण जर हे ठरवलं की माझ्या उत्पन्नातला आपली 11 कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या 11 कोटी, प्रत्येकाने जर का 100 रुपये जर दिले तर किती होतात ते तुम्ही नुसते सांगा. आपण एवढे 100 रुपये तर आपण असे चण्या फुटाण्याला जातात नाही का, तर आपण तेवढाच विचार करायचा. त्यामुळे शासनाकडे मागण्याची काय गरज आहे? आपण जर का 11 कोटी त्याच्यावर एक शून्य दिलं किती झाले? 110 कोटी, 2 शून्य दिले, एवढे कोटी आपल्याकडे जमा होऊ शकतात. का आपण शासनाच्या मागे लागतो? शासन करायचं त्यावेळी करेल. त्यामुळे आपल्या उत्पन्नातला एवढा भाग बाजूला काढून ठेवायचा. पूर्वी आपण जेवताना चित्रावळी काढायचो आणि जेवणाच्या बाहेर असं एवढे एवढे ठेवायचो, त्याच्या मागे उद्देश स्वार्थी होता, त्याला बाकी शास्त्रीय आधार काय असेल तो असेल, मला कळलेला एवढाच.
चांगल्या कामासाठी पक्षीय भेदाभेद विसरून सर्वांनी एकजुटीने काम करावे असे सांगितले. तसेच हा प्रस्ताव मांडणारे श्री कवडे यांचे नाना पाटेकर यांनी विशेष कौतुक करून या चांगल्या कामाची माहिती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कानावर घालणार असल्याचेही म्हणाले.
वैयक्तिक आता या क्षेत्रामधून नाही सांगत, तसं तर वार्षिक उत्पन्न वार्षिक सगळे प्रेसचे बसले, आता प्रेसचे इन्कम आम्हाला कळते.
राजकारणातून नाही म्हणा,
तुम्ही किती सांगता डायरेक्ट प्रेस समोर असं होईल साहेब.
नाही ना सर, वैयक्तिक
वैयक्तिक सांगा, वैयक्तिक, वैयक्तिक सांगा.
वैयक्तिक आता वैयक्तिक अजून जबाबदारी ॲज अ बिझनेस म्हणून नाही घेतली, परंतु आमचं बिझनेसमधून उत्पन्न साहेब तरी सरासरी वार्षिक म्हणायला गेलं तर 2-2.5 लाख.
2-2.5 लाख वार्षिक,
दुष्काळ आहे, मंदी चालू आहे. त्यामुळे म्हणलं मंदी आहे, त्याच्यामुळं काय.
शब्द चुकला का? आणि
2000 वार्षिक मध्ये हे पेन कसं घेणार तू?
साहेब परवा बर्थडे होता, वाईफने गिफ्ट केला.
पेन बघ कुठले नाही का, वाईफ पडणं तुझ्याकडे, पण तुझ्या उत्पन्नात नाही जात. अरे एनिवे हे बघ.
Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.